रिटायरमेंटनंतर माझ्या खऱ्या आयुष्याला सुरुवात झाली होती. माझा नवरा प्रवीण माझ्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होता. आमचं लव्ह मॅरेज झालं होतं. तो आणि मी एकाच ऑफिसमध्ये कामाला होतो. नवीनच त्याची नेमणूक झाल्यानंतर त्याचं आणि माझं सूत जुळलं होतं. आमचं प्रेम माझ्या आईबाबाला पसंत नव्हतं, पण त्याच्या आईबाबाला खूप आवडलं होतं. बरीच वर्षे आम्ही एकत्र नोकरीही केली. यामुळे त्याच्या साऱ्या सवयी मला माहीत होत्या. त्याची अजून चार वर्षे नोकरी बाकी होती. मी त्याच्या अगोदर रिटायर झाल्यामुळे मी ठरवलं होतं यानंतरचं आयुष्य आरामशीर जगायचं. माझ्या नवऱ्याला ऑफिसमधल्या सर्वांनाच बोलायची खूप सवय होती, पण जास्तीत जास्त ऑफिसमधल्या बायकांना तो जास्त वेळ बोलत असे. यामुळे अनेक बायकांबरोबर त्याचे सूत जुळलेले असायचे. मी त्याच्यासोबत होती तेव्हा तो असली डेअरिंग माझ्यापुढे करत नव्हता, पण मी रिटायर झाल्यानंतर त्याच्या त्याच्या त्या तक्रारी जरा जास्तच वाढू लागल्या होत्या. मी त्याला खूप समजावायचे आणि म्हणायचे, प्रवीण, तुला काय गरज आहे या वयात असं वागायची? पण तो माझ्या बोलण्याकडे सतत दुर्लक्ष करायचा. त्याला बाहेरचा नाद तर होताच, पण रिटायरमेंटनंतरही तो मला एकही दिवस मोकळं सोडत नव्हता. मला वाटायचं या वयात खूप आराम करावा, पण त्याला वाटायचं आपलं आयुष्य आताच सुरू झालं आहे. आमची एकुलती एक मुलगी नेहा कधी सासर सासरघरून आमच्याकडे आली तर ती एका दिवसापेक्षा जास्त राहत नसायची, कारण तिच्या बाबाची सवय तिलाही माहीत होती. रात्र झाले की मला तो खूप लवकर काम आवरायला सांगायचा आणि लगेच बेडवर यायला सांगायचा. मला वाटायचं या वयात तो मला एवढं खुश करणार नाही, पण तो रात्री झोपताना असं औषध घ्यायचा की रात्रभर मी ताठून जायचे. मला तो सतत म्हणायचा, आता तू रिटायर झाली आहेस तुझ्या कामातून, यामुळे दिवसभर तू आराम करत जा आणि रात्री माझ्याबरोबर. त्याच्या या बोलण्यावर मला कधीकधी खूप हसू यायचे. यामुळे मी त्याला म्हणायचे, अरे प्रवीण, आता आपण उतार वयाकडे चाललो आहोत. आतापर्यंत आपण तेच केलं आहे, आता कुठेतरी ब्रेक घ्यायला हवा. मी असं बोलल्यावर तो माझ्यावर खूप रागवायचा आणि मला म्हणायचा, मला ते बाकीचं काही सांगू नकोस, माझ्या माझे हातपाय चालतात तोपर्यंत मला ती सेवा देत जा. त्याच्या अशा बोलण्याने मी निश मी निशब्द व्हायचे आणि गालातल्या गालात हसत राहायचे. खरं तर लोकं उतार वयात देवदेव करतात, आराम करतात, पण आमच्या बाबतीत तसं काहीच घडत नव्हतं. अखेर या वयातही त्याच्या या छंदाची मी सवय लावून घेतली आणि रिटायरमेंटचं आयुष्य त्याच्याबरोबर खूप आनंदाने जगू लागले. एकदा माझा जावई अचानक घरी आला होता. तो एकटाच होता. नेहाला त्यांनी सोबत आणलं नव्हतं. मला वाटलं त्याचं काय काम असेल.
त्याच्याकडे पाहिल्यावर मला तो खूप नाराज दिसत होता. चहापाणी घेतल्यानंतर मी त्याला सहज विचारले तेव्हा तो मला म्हणाला, नेहा सतत माझ्याबरोबर भांडण भांडत राहते, तिला थोडं समजावून सांगा. ज्या अर्थी तो बायकोबद्दल एवढे सांगत होता त्या अर्थी नेहाच्या नेहाचं नक्कीच काहीतरी चुकत असेल म्हणून मी जावयाला खूप समजावून सांगितले. आमचं हे बोलणं चालू असतानाच अचानक माझा नवरा प्रवीण आला आणि तो जावयाला काहीही न बोलता किचनमध्ये निघून गेला. आपले सासरे आपल्याशी काहीही बोलले नाहीत म्हणून नेहाचा नवरा तसाच निघून गेला. त्याला न बोलण्याचे कारण मी विचारलं तेव्हा त्याला आमच्या दोघांचा वेगळाच संशय आला होता. मी त्याला म्हणाले, अरे प्रवीण, जावयाचे वय काय, माझे वय काय, तरीही तो आमच्यावर असा संशय घेतोस? त्याची त्याचीही संशय घ्यायची सवय शेवटपर्यंत सुटलीच नाही. यामुळे आमच्याकडे नवीन पाहुणे अजिबात येत नसत. त्याच्या अशा सवयीचा कधीकधी मला खूप रागही यायचा, पण नवरा होता म्हणून मी सारं काही सहन करायचे.